माझ्या मते खरेदीदाराची निष्काळजी वृत्ती स्पष्ट आहे. ते आता सहहिस्सेदारांवर दोषारोप करत आहेत, त्यामुळे त्यांची याचिका रद्द करावी.
नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा जे आहेत ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब आहेत.
नमस्कार.
तर आज एक आपण एक नवीन प्रश्न घेऊन आलेलो आहोत. प्रश्न जरासा वेगळा आहे, म्हणजे खरेदी घेणार जे आहेत त्यांच्या अनुषंगाने आहे की एखादी मिळकत आपण खरेदी घेतो आणि आपल्याला प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे गावडे साहेब की जमीन खरेदी करताना सर्व वारसांची संमती नसली तरी खरेदी केली, म्हणजे सगळ्या वारसांची संमती नव्हती, सर्व सहहिस्सेदारांची, आणि संपूर्ण मिळकत खरेदी केली एकाच सहहिस्सेदाराकडून, तर खरेदी करणारा दोषी आहे का?
हां. हं. हो.
<laughs>
शंभर टक्के खरेदी करणाराच दोषी आहे साहेब.
अं, कसं काय आपल्या सर्व
म्हणजे का, की जर एखादी मिळकत आपण व्या- खरेदी घेत असेल तर त्याच्या असणारे सातबारा उतारा, त्यावरील नाव, वारस किंवा त्यांच्या असणारे हक्क आणि म्हणजे आता जे एखादा वारस मयत आहे किंवा त्याच्या भाऊ, असे म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वारसाला किती हक्क आहे आणि कोणता वारस आपल्याला खरेदी करून देत आहे आणि कोणत्या वारसाची आपण अ, हे संमती घेतली पाहिजे हे.
आणि हक्क कुणा आणि त्याला किती हक्क आहे, म्हणजे त्याच्या हिस्स्याला किती आहे, की जो व्यक्ती आपल्याला खरेदी देतोय त्याचा त्या मिळकतीमध्ये हिस्सा किती आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
हा हा हा. हो. हा.
आता आपल्याकडे जे आहे पूर्वापार आपण पाहतो की मिळकत वडिलांच्या नावाने असते, मिळकत वडिलार्जित असते, परंतु आपल्याला हिंदूंच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं तर बाय बर्थ राईट्स आहेत.
गरजेचं आहे. होय. हा हा.
मुलांना आणि मुलींना वडिलार्जित मिळकतीमध्ये वडिलांच्या बरोबर जन्मतः हक्क आहे आणि वडील जे आहेत ते कुटुंबाचा कर्ता असतात.
हम्म, हम्म. बरोबर.
ऑफकोर्स की कुटुंबाच्या कर्त्याला मिळकत विक्री करण्याचे अधिकार आहेत, परंतु त्याचे काही बंधन आहेत, लिमिटेशन्स आहेत.
हां.
म्हणजे कुटुंबाचा कर्ता हे कोणत्याही कारणासाठी संपूर्ण मिळकत विक्री करू शकत नाही.
हम्म, हम्म.
It must be for the benefit of the joint family. आता त्याच्यामध्ये आपण कसं ठरवायचं की कुटुंबाची कायदेशीर गरज होती का नाही, तर एखाद्या मुलीचं लग्न असेल, उर्वरित मिळकतीची सुधारणा करणं असेल, कुटुंबातल्या एखाद्या सदस्याचा दवाखाना करणं असेल, औषधोपचार असतील, पण किंवा कुटुंबाला जे शिक्षण घेत असतील कोणी मुलं वगैरे, किंवा कुटुंबाचं जी दिनचर्या आहे, त्यांच्या दैनंदिन गरजा आहेत त्या भागवण्यासाठी जर का काही क्षेत्र विक्री केलेलं असेल तर त्याला कायदेशीर गरज म्हणता येईल.
हो हो. हां हां. हम्म.
परंतु एक मिळकत आहे, त्याच्यात चार पाच जणांचे हिस्से आहेत, मुलांचे आहेत, मुलीचे आहेत, पत्नीचा आहे आणि स्वतः त्या कुटुंब प्रमुखाचा आहे, आणि आपण संपूर्ण मिळकत जर त्या कुटुंब प्रमुखाकडून खरेदी घेतली तर इतर जे वारस आहेत, ज्याला आपण वारस असा शब्द संबोधतो, वारस आणि सहहिस्सेदार याच्यामध्ये फरक आहे.
फरक आहे.
वारस हा शब्द एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर
नंतर हा.
मिळालेला.
त्यांचे जे मुलं मुली पत्नी आहे त्यांना राईट प्राप्त होतो, त्यांना वारस म्हणतात.
बरोबर.
जिवंतपणी सहहिस्सेदार असा शब्द आहे, परंतु ते बोलीभाषेमध्ये वारस वारस म्हटलं जातं.
सहिस्सेदार.
त्यामुळे ही गोष्टीचं कन्फ्युजन दूर केलं पाहिजे की जिवंतपणी वारस हा शब्द नसतो, त्याला सहहिस्सेदार असं आपण म्हणू शकतो.
हो हो. हं. बरोबर.
तर जिवंतपणी सहहिस्सेदार आणि मयत झाल्यानंतर वारस, तर त्यांचे त्याच्यामध्ये जेवढे हिस्से आहेत, जसं की तुम्ही आत्ता सांगितलं की जेवढा त्यांचा हिस्सा आहे तेवढाच खरेदी घेतला पाहिजे.
हं. बरोबर.
जर आपण इतरांचेही हिस्से त्यांच्याकडून खरेदी घेत असाल तर आपल्याला त्या क्षेत्राची मालकी आणि कब्जा मिळणार नाही.
ते बाहेर बी आहे.
पण आता बायर बी अवेअर असं म्हटलेलं आहे की खरेदी घेणाऱ्याने अलर्ट जे आहे ते राहिलं पाहिजे, राहिलं पाहिजे.
हां. राहिलं पाहिजे. बरोबर.
पण आता गावडे साहेब, हे सगळं पाहण्यासाठी की कोणाचे हिस्से किती आहेत तर आपल्याला काय कागद बघावे लागतील?
हं. ते हे सगळं पाहण्यासाठी साहेब आपल्याला जनरली की सातबारा उतारा, सातबारा उतारा आपण अनेक व्हिडिओमध्ये सांगितलंय की सातबारा उतारा हा मालकीचा कागद नाही आहे.
मालकीचा कागद नसतो
मालकीचा कागद नसून तो फक्त आपल्या सा सारा भरण्यासाठीचा कागद आहे.
आणि उच्च सर्वोच्च न्यायालयाचे न्याय निवाडे सुद्धा आहेत त्याच्याबद्दल
तर हां, हो, न्यायनिवाडे आहेत आणि त्या सातबाऱ्या उतार्याला आपल्याला संपूर्ण सहाडं काढावं लागतील. त्या सहाड्याप्रमाणे हो, की त्या सहाड्याप्रमाणे बघावं लागेल बाबा की ह्यांचं वाटप कधी झालंय अथवा वारस कधी लागले किंवा ह्यांनी खरेदी केली आहे.
की कोणाचा किती हिस्सा आहे.
जे काही एनिथिंग असेल ते त्या सहाड्यामध्ये असेल ना, आणि त्या सहाड्याप्रमाणे यांचे हिस्से ठरतील आणि त्याप्रमाणेच आपल्याला खरेदी खत करावं लागेल.
नक्कीच. आणि सर्चच्या संदर्भामध्ये काय करावं लागेल, म्हणजे खरेदी घेताना ती एक महत्वाची गोष्ट असते असं आपण नेहमी म्हणतो की सर्च, पेपर नोटीस याच्या अनुषंगाने
हो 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 हे शा म्हणजे जे लोक सुशिक्षित लोक आहेत किंवा जे लोक खरेदी खत घेतात, खरेदी खत करतात, त्या लोकांनी सर्च केलाच पाहिजे कंपल्सरी. पेपर पब्लिकेशन केलं पाहिजे. पेपर पब्लिकेशनमुळं जाहीर नोटीस केल्यानंतर आपला एक हक्क हक्क राहतो की सदर प्रॉपर्टी आपण खरेदी खत केलेली आहे, ते पेपरला पब्लिश केलं होतं. आणि सर्च करणं म्हणजे ती प्रॉपर्टी या अगोदर कोणाला ट्रान्सफर केली होती का, कोणाला गहाणखत करून दिली आहे का, किंवा अथवा या अगोदर कोणासोबत खरेदी खत झालंय का. आणि सर्च करायचं असेल तर आपल्याला दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन खरेदी खताची नोंद होती तिथं जाऊन हा सूची क्रमांक दोन अथवा इंडेक्स टू इंग्लिशमध्ये जसं म्हणलं जातं हे पाहिलं पाहिजे.
हे कुठं सर्च करायचं आपण, म्हणजे ज्या ठिकाणी खरेदी खताची नोंदणी होते त्या कार्यालयामध्ये जाऊन आपण ऑनलाईन सुद्धा सर्च करतो हल्ली, टू याला म्हणतात.
ते पाहिल्यानंतरच आपल्याला लक्षात येईल की ही प्रॉपर्टी क्लिअर आहे किंवा या प्रॉपर्टीची काय अडचण आहे, खरेदी खत दिलेला आहे, गहाणखत दिलेला आहे, किती मालक आहे त्यात, किती वारस आहेत, म्हणजे सगळे जे काय हो प्रॉपर्टी बाबतची जी स्पष्टता आहे त्याच्या मालकी हक्काबाबतची ते आपल्याला सर्च मधून किंवा पेपर नोटीस मधून.
साठेखत, साठेखत सुद्धा दिलेलं असतं बऱ्याच वेळा, कब्जे साठेखत असतं. पेपर नोटीसमध्ये एखाद्याने एखाद्याला नोटरी करून दिलेली असेल, कारण नोटरीची तर नोंद आता ते नोटरी अधिकारी यांच्याकडेच असते, परंतु आपण पेपर नोटीस दिली आणि एखाद्यानं नोटरी करून घेतलेली असेल, त्यांनी पेपरची नोटीस वाचली तर तो हरकत दिली येऊन बाबा ही मिळकती बाबत मी व्यवहार केलेला आहे.
हो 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 बरोबर सर. हो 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 हो. आणि खरेदी विक्री करताना सर्च आणि पेपर नोटीस हे फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि प्रत्येकाने त्या केल्याच पाहिजेत.
महत्वाचं आहे, केलाच पाहिजे. तरच म्हणून ज्यावेळी एखादं असं प्रकरण न्यायालयामध्ये जातं त्यावेळी तिथं सुद्धा असे प्रश्न विचारले जातात की तुम्ही ही मिळकत खरेदी घेतली, त्याची उलट तपासामध्ये त्या खरेदीदाराला की तुम्ही काय काय चौकशी केलेली होती, तुम्ही सर्च घेतला होता का, तुम्ही पेपर नोटीस दिली होती का, तुम्ही फेरफार उतारे काढून पाहिले होते का, तुम्हाला सातबाराचे उतारे पाहण्यात आले होते का.
हम्म. हा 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 हा. हो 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 हो. हा हा.
तर या गोष्टी ज्या आहेत त्या न्यायालयामध्ये सुद्धा उपयोगी पडतात. म्हणून जसं की गावडे साहेबांनी आता सांगितलं की हे सर्व या सर्व गोष्टी ज्या आहेत याची पूर्तता करून जे आहे ते आपण खरेदी खत केलं पाहिजे. आणि जो प्रश्न होता की खरेदी करताना जर सर्व सहिस्सेदाराची किंवा सर्व वारसाची जी आहे ती संमती जर घेतलेली न घेता एकाच सहिस्सेदाराकडून किंवा एकाच वारसाकडून सर्व मिळकत जर खरेदी घेतली तर खरेदी घेणारा दोषी आहे का?
हां, वारसांची संमती.
तर निश्चित आहे.
दोषी आहे, निश्चित आहे.
कारण स्वतःच्या हिश्श्यापेक्षा जास्त क्षेत्राची विक्री त्यांच्या त्यांनी ज्यांच्याकडून खरेदी घेतली त्यांच्याकडून त्यांनी केलेली असते, ज्याची मालकी कब्जा मिळू शकत नाही.
हो. हो. मित्रांनो, तर अ, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.